नमस्कार. एखाद्या मुलीचा किंवा महिलेचा वारसा हक्क जर फेरफाराद्वारे डावलला असेल तर काय करायचं, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी वारसा हक्क डावलला जातो तो वारसा हक्क डावलल्याच्या प्रकारांमध्ये फेरफाराद्वारे वारसा हक्क डावलण्याचे प्रकार संख्येने सर्वाधिक असतात. आता जेव्हा आपण असं म्हणतो की आपला वारसा हक्क डावलला गेलाय आणि आपल्याला त्याचं पुनर्स्थापना करून हवी आहे, तेव्हा आपल्याला नक्की काय चुकलंय, आपल्याला नक्की काय हवंय आणि जे हवंय ते कसं मिळेल, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आता सर्वसाधारण वारसा हक्क आणि मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क या दोन्हीचा आपल्याला समान पातळीवर विचार करता येत नाही. याचं कारण असं की मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क हा जो कायदेशीर प्रकार आहे तो बराच काळ उत्क्रांत होत राहिलेला आहे. बरेच कायदेशीर बदल झाले, बरेच न्यायालयांचे बरेच निकाल आले आणि त्या अनुषंगाने एखाद्या मुलीला किंवा महिलेला त्या विवक्षित मालमत्तेमध्ये वारसा हक्क आहे किंवा नाही हे आधी तपासणं सगळ्यात गरजेचं असतं. सर्वसाधारणतः हल्ली काय चाललंय की जेव्हा एखादी मुलगी किंवा एखादी महिला माझा वारसा हक्क डावलला असं म्हणते आणि त्यांचं प्रकरण घेऊन एखाद्या वकिलांकडे जाते, तेव्हा दुर्दैवाने त्या महिलेला किंवा मुलीला नक्की वारसा हक्क आहे का याची तपासणी प्राथमिक पातळीवर वकिलांच्या कार्यालयामध्ये केलीच जात नाही. म्हणजे महिला म्हणते म्हणजे तिला वारसा हक्क आहेच असं गृहीत धरलं जातं, किंवा म्हणते ना महिला आपण दावा दाखल करून टाकू पुढचं पुढे, अशी एक वृत्ती असते. पण या दोन्हीचे परिणाम काय होतात तर एखाद्या बाबतीत समजा महिलेला किंवा त्या मुलीला वारसा हक्क कायद्याने मिळणारच नसेल तरीसुद्धा ती प्रकरणं वर्षानुवर्ष चालवली जातात. त्यामध्ये त्या मुलीचा, महिलेचा किंवा तिच्या वारसांचा वेळ, पैसा आणि मेहनत खूप मोठ्या प्रमाणात वाया जाते. म्हणून माझं असं म्हणणं असतं की जेव्हा कोणत्याही मुलीला किंवा कोणत्याही महिलेला असं वाटतं की आपला वारसा हक्क डावलण्यात आलेला आहे, तेव्हा पहिला प्रश्न सगळ्यात स्वतःला आपण विचारला पाहिजे की आपल्याला नक्की कायद्याने वारसा हक्क आहे का? मग वारसा हक्क असेल तर तो कोणत्या कायद्याच्या अनुषंगाने आहे, कोणत्या निकालाच्या अनुषंगाने आहे, नवीन काही आलेले निकाल आपल्या वारसा हक्काच्या विपरीत आहेत का, या सगळ्याचा अभ्यास करणं गरजेचं असतं. आणि या सगळ्याचा अभ्यास करून जर आपण अशा निष्कर्षापर्यंत आलो की प्रचलित कायद्यानुसार या महिलेला किंवा या मुलीला त्या मालमत्तेमध्ये वारसा हक्क आहे किंवा मिळू शकेल, तरच पुढच्या पायरीवर आपण जावं, अन्यथा पुढच्या पायरीवर जाऊच नये. आता एकदा वारसा हक्क आहे असा जर आपला निष्कर्ष येत असेल तर मग पुढचा प्रश्न येतो की तो नक्की डावलला कसा आणि डावलल्यापासून आजपर्यंत झालंय काय काय. आता या व्हिडिओचा आपण जो मुख्य विषय केलेला आहे तो म्हणजे फेरफाराने वारसा हक्क डावलला जाणं.
बरेच वेळा काय होतं, जेव्हा एखादी व्यक्ती निधन पावते आणि त्या मयत व्यक्तीच्या वारसांची नावं महसुली अभिलेखांमध्ये लावली जातात तेव्हा नजरचुकीने म्हणा किंवा जाणून बुजून म्हणा काही वारसांची, काही मुलींची, काही महिलांची नावं ही वगळण्यात येतात आणि त्या नावं वगळण्याच्या क्रियेमुळे त्यांचा आणि त्यांच्या वारसांचा हक्क एक प्रकारे नष्ट होतो असंच आपल्याला म्हणायला लागेल. आता महसुली अभिलेख हे मालकीचे दस्तावेज ठरत नाहीत किंवा मालकीचा पुरावा ठरत नाहीत हे कायदेशीर तत्व जरी असलं तरी प्रत्यक्षात सगळे कारभार हे महसुली अभिलेखांच्या आधारेच चालत असल्यामुळे महसुली अभिलेखांमधल्या नोंदींना सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि महसुली नोंदीमध्ये जर आपलं नाव नसेल तर आपल्याला हक्क किंवा अधिकार नाही असा एक सर्वसाधारण समज त्याचमुळे प्रचलित झालेला आहे, जो काही दृष्ट्याने वास्तविकदृष्ट्या खरा सुद्धा आहे. मग आता प्रश्न असा येतो की फक्त जर वारस डावलले असतील पण त्या मालमत्तेचं पुढे काही विपरीत झालं नसेल तर आपण महसुली न्यायालयात जाऊन त्या फेरफाराला आव्हान देणं पुरेसं आहे. फक्त याच्यात गंमत अशी असते की बऱ्याच वेळेला तुम्हाला त्या मालमत्तेची, त्या फेरफाराची माहिती उशिरा मिळते, पण तुम्हाला माहिती कधीही जरी मिळाली तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या अनुषंगाने तुम्हाला अपील दाखल करायला जर विलंब झाला तर आधी विलंब माफी करून घ्यायला लागते. विलंब माफी झाली तर आणि तरच तुमचं अपील गुणवत्तेच्या मुद्द्यावर येतं. म्हणजे त्या महसुली न्यायालयामध्ये जाण्यात आपल्या पुढे दोन प्रमुख अडचणी असतात. एक म्हणजे आपल्याला माहिती उशिरा मिळणं आणि दुसरं म्हणजे त्या उशिरा मिळालेल्या माहितीचा विलंब माफ करून घेणं. या दोन अडचणींच्या पलीकडे जर आपण जाऊ शकलो तर आपलं प्रकरण गुणवत्तेवर सिद्ध होऊन आपल्याला न्याय मिळू शकतो. पण हे त्याच बाबतीत शक्य आहे जिथे त्या मालमत्तेचं पुढे काही हस्तांतरण वगैरे झालेलं नाहीये. आता दुसरी शक्यता लक्षात घेऊया. समजा फार पूर्वी केव्हा तरी फेरफार झाला आहे, त्यात काही वारसांची, काही मुलींची, काही महिलांची नावं वगळण्यात आली आहेत आणि त्याच्यानंतर आजपर्यंत त्या मालमत्तेची एक किंवा एकापेक्षा अधिक अशी हस्तांतरं होत गेलेली आहेत. मग अशा वेळेला तुम्हाला नुसतं वाटप मागता येतं का? तुम्हाला तुमचा फक्त हक्क मागून पुरतो का? तर तसं होत नाही. तसं केलं तर तो दावा काहीसा अर्धवट होतो, कारण तुमचा हक्क प्रस्थापित करणं आणि तुमच्या हक्काच्या विपरीत ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत घडलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीला आव्हान देऊन त्या रद्द करून घेणं किंवा त्या तुमच्यावर बंधनकारक नाहीत असा निकाल घेतला तरच तो निकाल परिपूर्ण आहे असं आपल्याला म्हणता येईल. मग अशा वेळेला आपल्याला काय करायला लागतं की जेव्हा फेरफाराने तर तुमचे हक्क डावललेले आहेतच आणि त्याचा परत गैरवापर करून पुढे त्याची एकापेक्षा अनेक हस्तांतरणं सुद्धा झाली असतील तर आपल्या पुढे दोन पर्याय असतात आणि बरेच वेळा या वेळेला चुकीचे पर्याय निवडले जातात, ते म्हणजे सगळ्या फेरफारांना आव्हान देणं.
फेरफारांना आव्हान देणं ही प्रक्रिया आवश्यक आहे, त्यात काही वाद नाही. पण जर एखाद्या नोंदणीकृत हस्तांतरणाच्या अनुषंगाने फेरफार झाला असेल तर तो रद्द करण्याचा अधिकार महसुली अधिकारी, महसुली न्यायालयांना नाहीये. मग हे माहीत असताना सुद्धा आपण महसुली न्यायालयात जायचंच कशाला? आता आपल्या हक्का प्रस्थापनाकरता आणि आपला हक्क प्रस्थापन करण्याच्या मध्ये हे जे सगळे करार किंवा नोंदणीकृत दस्त यांचा अडसर आहे, हा जर तुम्हाला दूर करायचा असेल तर सक्षम दिवाणी न्यायालयात दाद मागण्या वाचून कोणताही पर्याय नाही. म्हणून जर फेरफार फक्त झाला असेल तर तुम्ही महसुली न्यायालयात दाद मागा. फेरफार झाला असेल, त्यातनं तुमचा हक्क नाकारला गेला असेल आणि त्यातून पुढे अजून व्यवहार, करार, हस्तांतरण वगैरे झाली असतील तर मात्र तुम्हाला दिवाणी न्यायालयात जाण्या वाचून कोणताही पर्याय नाही. याच्यात गंमत अशी, मी जे अनेकदा बघतो किंवा अनुभवतो की अशा प्रकरणांमध्ये फेरफाराला आव्हान देण्यात येतं आणि त्या फेरफाराला दिलेलं आव्हान आणि त्याचा निकाल लागेपर्यंत दिवाणी न्यायालयात जायची जी मुदत असते ती संपुष्टात येते. त्यामुळे महसुली न्यायालय एकीकडे म्हणतं की आम्हाला अधिकार नाहीत आणि दुसरीकडे दिवाणी न्यायालयात जायला आपल्याकडे मुदत उरत नाही, अशी काहीशी विचित्र कायदेशीर परिस्थिती बऱ्याच प्रकरणांमध्ये उद्भवलेली मी बघितलेली आहे. आणि हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण योग्य ठिकाणी दाद मागणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून या सगळ्या व्हिडिओची थोडक्यात उजळणी करूया. जेव्हा एखाद्या मुलीला किंवा महिलेला असं वाटतं की आपला हक्क डावललाय, आपला हक्क नाकारलाय, तेव्हा सगळ्यात पहिला प्रश्न जो आपण सोडवला पाहिजे तो म्हणजे आपल्याला हक्क आहे का, होता का? याचं उत्तर जर होकारार्थी आलं तर आपण पुढे जायचं. फक्त फेरफार आणि महसुली नोंदीपुरताच तो प्रकार मर्यादित असेल तर महसुली न्यायालयात दाद मागा. पण त्याच्या पुढे जर ते प्रकरण गेलं असेल, हस्तांतरण वगैरे झाली असतील किंवा तुम्हाला त्याचं वाटपच करून हवं असेल तर मात्र तुम्ही फक्त आणि फक्त दिवाणी न्यायालयात जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते सुद्धा मुदतीत जाणं हे तर फारच महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला जर विलंब झाला तर तुमचं गुणवत्ता असून सुद्धा तुमचं प्रकरण मुदतीच्या मुद्द्यावर जर फेटाळलं गेलं तर कशालाच काहीच अर्थ उरणार नाही. म्हणून आपल्याला हक्क आहे का, दाद मागायची का आणि कुठे मागायची, या तीन प्रश्नांची समर्पक उत्तरं जोवर तुम्हाला मिळत नाहीत तोवर कोणताही अंतिम निर्णय आणि त्या अनुषंगाने पुढे कारवाई करू नका. तेच तुमच्या दीर्घकालीन भविष्याकरता किंवा भविष्यकालीन फायद्याकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.